धन्यवाद.
सर, आपण काय मनोगत सांगू इच्छिता? खूप म्हणजे इथं सर्व आपण आदर्श शिक्षक माझ्या नजरेतून तुम्ही एकदम भारावून गेलो की आपण एवढे दूर धोरण विचार ठेवता.
आदरणीय वाघसाहेब यांच्या यांची आई आमच्या शाळेमध्ये यांच्या आईने शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे एक आपली आई या शाळेची एक माझी विद्यार्थिनी आहे या हेतूनं आणि आपल्या आईचं नाव चिरकाल आपल्या या शाळेमध्ये राहावं यासाठी त्यांनी आम्ही जी कल्पना मांडली, आमच्या गावाचे वकील साहेब संतोषराव पाटील यांची कल्पना आणि आम्ही शाळेतील शिक्षकांनी मांडलेली कल्पना वाघसाहेब यांनी मान्य केली आणि आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना अ, एक बक्षीस स्वरूपात पारितोषिक म्हणून ठराविक रक्कम एक अकरा हजाराची रक्कम फिक्स करून त्याच्या व्याजावर अ, विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि वाघसाहेब दोन वर्षापूर्वीसुद्धा शाळेमध्ये आले होते. दोन वर्षापूर्वी शाळा आणि आता शाळेची जे कायापालट झालेला आहे, रंगरंगोटी आणि हे पाहून वाघसाहेबसुद्धा भारावून गेले आणि आमच्या शाळेची प्रगती पाहून त्यांच्यासुद्धा म त्यांच्याकडून राहावलं नाही गेलं. त्यांनीसुद्धा आपले काहीतरी एक ऋण असं फेडण्यासाठी त्यांनी आमच्या शाळेला एक ठराविक रक्कम देण्याचे त्यांनी त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आमच्या आमच्या आंबोडा शाळेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.
नाही, आभाराची आवश्यकता नाही, कारण आपण एवढं महान कार्य केलं. नाही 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 तशा आभार आप.